हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज बुधवार आहे आणि आज देवदिवाळीसुद्धा आहे. तर देवदिवाळी निमित्त तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि आता माझी देवपूजा झाली आहे. प्रदीप रात्री आला होता, तो सकाळी लवकर गेला, त्यामुळे काही त्या शूट करता नाही आलं त्याचं. तर ठीक आहे, आज चाललं आहे डोक्यामध्ये तरी की बेसन लाडू करायचेत, तर बघू जसं पॉसिबल होईल तसं, जसं अद्वैत करून देईल तसं देवदिवाळीनिमित्त बेसन लाडू करेल आज. आदोडीची शंभू झाली हो ना, आणि खूप रडायला येतं आहे आम्हाला. मेकअप नव्हता करायचा, खाली नाही उतरायचं त्यातनं. अजून काय? हा आदू हाय बोल, हाय हाय करा. आज आदूला ड्रेस घातलाय कारण की खूप त्याचे कपडे लहान व्हायला लागलेत आणि बरेचसे ड्रेस असे आहेत की जे वापरूनच होत नाही आहेत आणि खूप लहान झाले ते. आता आम्ही हा वापरून टाकणार आहे, हो ना, घालणार ना आता हा. त्याला आवडतच नाही पण असे कपडे, चिडचिड करतो खूप. तोंडातला बोट काढ, हाय कर, हाय हाय कर. चला, बेसन पीठ आहे ना छान भाजून घेतले मी, त्यात थोडासा रवा पण टाकलाय आणि कलर खूप छान आलाय आणि वास सुद्धा मस्त येतोय. फॅन फास्ट केलेला आहे कारण की लवकर थंड व्हावं. अद्वैत उठायच्या आधी मला लाडू करून घ्यायचे. आता बघू तो उठला नाही पाहिजे लवकर, ऑलरेडी भाजायला भरपूर वेळ लागला. आणि वेलची पावडर टाकली आहे आता मी. आणि आता ऑलमोस्ट थंड होत आले तर पिठी साखर पण टाकते आणि घेते माझा पटपट लाडू करून. हाय अद्वैत, अरे नाही करायचं तसं, दे इथं सोड. अरे का खाऊ, खाऊ आहे ना आदूसाठी, आवडला? छान छान.
छान छान आहे ना? आदू पॅन्ट घाल जा आधी. काय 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 आ काय बोलतो रे? नाही करायचं, नाही स्टॉप नाही करायचं. आदू काय चाललंय तुझं? इकडे ये तू, इकडे ये बरं तू, इकडे ये.
हे बंद करायचे. मम्मा अशी गोल गोल होते अशी.
अद्वैत त्याला पॅन्ट घाल आरू पहिले.
आजोबाई इकडे.
हळू बोल. सू केली ना तू? सू केली ना? मग दादा पॅन्ट घालतोय ना, पॅन्ट घालून घे. हा कळलं मला, सू केली. पॅन्ट घाल चल, दादा घालतोय. अद्वैत पॅन्ट घाल. इथं ये, तिथं बिथं नाही, इथं ये. आरू आण त्याला, जा उचलून. जा आरू त्याला घेऊन ये. हळू हळू घाल पॅन्ट चल. अरे दादा पॅन्ट घालतोय ना. अद्वैत पडेल तो. अरे वा, पडलं ना आदुडे? पडली ना?
त्याला नसेल पॅन करायचं असेल वाटते.
त्याला फटके पाहिजे नाही
हा तसं वाटते.
वाटतंय ना तुला पण असं?
सगळे कशी म्हणते अशी अशी. हे बघ सगळे अशी. दे बाप्पा मी तुला काय दिलंय? तुला कायचं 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 तुला पण कायचं.
काय करतोय आरू?
बाप्पा सांगतोय.
हो का? बाप्पाला लाडू ठेवलाय आणि कसं सांगतोय बघा.
तुला पण तुला पण.
<laughs> सगळ्यांना सांगतोय लाडू खावा.
हा.
देवदिवाळी असल्यामुळे म्हटलं बाहेर दिवे लावावेत आणि हे आले नव्हते, यांना उशीर होणार होता. तर आरूला म्हटलं धरतोस का रे कॅमेरा, तर त्याने सुद्धा एकदम व्यवस्थित व्हिडिओ काढला आहे माझा. तर असो, देवदिवाळीमुळे आज दिवे वगैरे लावलेत. तुम्ही लावता की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की बहुतेक ठिकाणी देवदिवाळी साजरी केली जाते, तर बऱ्याचशा ठिकाणी नाही करत. सिटीमध्ये वगैरे काही लोकं करतात तर काही लोकं नाही करत, पण गावच्या ठिकाणी मोस्टली म्हणजे सगळेच करतात गावी देवदिवाळी. आणि देवदिवाळीच्या निमित्तानेच मी आज लाडूसुद्धा केलेत. बघू उद्या वगैरे म्हटलं थोडासा चिवडा वगैरे पण करेल, कारण की गोड आहे तर काहीतरी थोडंसं तिखटसुद्धा हवंच म्हणून. तर चला, संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे, देवाला नैवेद्यसुद्धा ठेवलेला आहे. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आज पिठलं, सोयाबीनची भाजी, भाकरी आणि ताईंनी दिलेला मसाले भात होता.
तर चला मग आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप मोलाचं आहे. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.